स्वागतम सुस्वागतम वर्तक कुटुंबियांतर्फे सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत भक्तजन हो अवकाशात असंख्य आकाशगंगा आहेत त्यापैकी मिल्की वे ही आकाशगंगा आपल्या डोक्यावरती दृष्टीस पडते आहे आकाशगंगेच्या केंद्रस्थानी सूर्य पहिल्या कक्षेत बुध दुसऱ्या कक्षेत शुक्र तिसऱ्या कक्षेत पृथ्वी चौथ्या कक्षेत मंगळ पाचव्या कक्षेत गुरू सहाव्या कक्षेत शनी सातव्या कक्षेत युरेनस व आठव्या कक्षेत नॅपच्यून आहे आपली पृथ्वी ही सूर्यमालेतील कक्षेत तिसऱ्या स्थानी आहे आणि पृथ्वीपासून सूर्याचे अंतर हे त्र्याण्णव दशलक्ष मैल आहे सुमारे दीडशे वर्षांपूर्वी ब्रिटिश खगोलशास्त्रज्ञ रिचर्ड कॅरिंग्टन यांच्या दुर्बिणीमध्ये तीव्र प्रकाश चमकला त्यामुळे त्यांना काही दिसेनासे झाले प्रथमदर्शनी त्यांना वाटले की एखादा धूमकेतू आला असावा म्हणून त्यांनी त्या घटनेकडे दुर्लक्ष केले मंडळी त्या दुर्बिणीमध्ये दिसलेला प्रकाश हा साधा नव्हता तर एक प्लाझ्मा बॉम्ब होता त्यापासून निघालेल्या ज्वाला अठ्ठेचाळीस कोटी किलोमीटर प्रतिसेकंद इतक्या प्रचंड वेगाने पृथ्वीकडे सरकत होत्या या घटनेच्या दुसऱ्याच दिवशी या ज्वाला पृथ्वीच्या चुंबकीय क्षेत्राला धडकल्या व त्या ज्वालांमध्ये असलेले तीक्ष्ण कण पृथ्वीवरील वातावरणात शिरले तीक्ष्ण कणांच्या तीव्रतेने पृथ्वीवरील टेलिग्राफिक यंत्रणा विद्युत यंत्रणा यांमध्ये विजप्रवाह वाढल्याने लोकांना विजेचे धक्के लागले आणि लाखो लोक मृत्युमुखी पडले परिणामी विनाश वाढत गेला मंडळी जगातील अंतराळात विविध शोध मोहिमा करणारी अमेरिकेची एकमेव संस्था नासा हिने दोन हजार पंचवीस साली सूर्यामधून निघालेल्या ज्वालांची पृथ्वीला पुन्हा धडक होण्याचे भाकीत वर्तविले आहे तर मंडळी आपण या चलचित्र देखाव्याच्या माध्यमातून सोलार ज्वाला बघणार आहोत वैज्ञानिकांच्या मते सूर्याच्या चुंबकीय क्षेत्रामुळे दर अकरा वर्षांनी अशा सौर ज्वाला सूर्यातून सूर्यमालेत बाहेर पडतात सन दोन हजार चौदा मध्ये ही घटना घडली होती त्यावरून पुढील वर्षी म्हणजेच सन दोन हजार पंचवीसमध्ये मध्ये या घटनेची पुनरावृत्ती होणार असे वैज्ञानिकांनी भाकीत केले आहे अंदाजे साडेपाच हजार उपग्रह व अब्जावधी उपग्रहांचे अवशेष पृथ्वी सभोवतालच्या वातावरणात आहेत सौर ज्वालेतील धडकेच्या तीव्रतेने उपग्रह किंवा उल्का पृथ्वीच्या वातावरणात प्रचंड वेगाने फेकल्या जातील पृथ्वीवर साधारणतः उपग्रहांचा किंवा पिंडांचा छोटासा भाग जरी आदळला तर त्यातून निघालेली शक्ती शेकडो किलोमीटरच्या परिघात पृथ्वीला उद्ध्वस्त करू शकते या यापूर्वीही वैज्ञानिकांनी वेळोवेळी संशोधन करून पृथ्वीला वाचवण्याचे प्रयत्न केले आहेत हे विघ्नहर्ता त्यांच्या या अथक प्रयत्नांना तू साथ द्यावीस व पृथ्वीवर येणारे हे संकट टाळावेस हीच तुझ्या चरणी प्रार्थना